शाळू इसकडायसाठी आणलाय. शाळू आपल्याला इसकडायचं आहे आता. अशा पद्धतीनं शाळाचा सगळ्या शाळू पेरून घेतो.
tractor येणार होता, त्यामुळे मी गडबड केली आणि पटापट म्हणलं शाळू इसकडून घेऊया, नंतर आपली पळापळ होण्यापेक्षा. मग मी शाळू इसकडला सगळीकडे. अशा पद्धतीने म्हणलं वल होती वावरामध्ये, शाळू इसकडून घेऊया. त्यानंतर मग लोटर मारण्यासाठी tractor येईल म्हणलं, तोपर्यंत आपण हे सगळं वावर इसकडूया. असं माझं इसकडणं चालू होतं. आता इसकडलं तर मग बघूया आता कशा पद्धतीनं उगवते. आपण पहिल्यांदाच हे इसकडतोया, कसं येईल तसं येईल. त्याचं काय जनावरांसाठी खायला होईल. काय पाऊस पडल्यानंतर अजून चांगलं यामध्ये वल होईल आणि चांगला शाळू होईल. अशा पद्धतीनं ढगाळ वातावरण देखील होतं आणि थोडंसं आज ऊन पडलं होतं, त्यात पेरून घेऊया म्हटलं. नंतर tractor वाला आला आणि त्याने लोटर मारला, तो पण माझं शाळू इकडून मी झालं होतं सगळं. आणि त्याने त्याचं काम चालू केलं. त्याला पण थांबायला लागू नये ह्यासाठी मी सगळं आधीच इसकडून घेतलं. थोडीफार वल होती चांगली आणि तो इसकडत होता.
आपल्याला ह्या पाठीमागच्या वावरात पण इसकडून घ्यायचं आहे आणि इथं पण शाळू पेरायचं आहे. इथं पण इसकडून घेऊया, म्हणजे tractor वाला येतोय तो.
खाली दुसरं एक आमचं वावर होतं, त्यामध्ये पण हे इसकडायला लागलो मी शाळू येऊन. त्याला सांगितलं tractor वाल्याला, तू वर झाल्यावर खाली ये. मग त्यानंतर मी खाली येऊन त्या खालच्या वावरामध्ये सगळे इसकडून घेतलं.
हे पण वावर पेरायचं चाललंय.
हे काळं पक्षी असं खेळतं खायचं.
आता बैल ही कदाचित क्वचितच बघायला मिळतात. आमच्यातल्या सर्जेराव म्हणून आहे, तिची ही बैलं आहेत आणि तो प्रॅक्टिस त्याला शर्यतीचं पळावायची देतो चकडावर. अशा पद्धतीनं रान यंदा पडलं, त्यावर औषध मारण्यासाठी मी औषध घेऊन आलो आणि या औषध मारण्यासाठी आमचा चुलता एक होता, त्याला बोलवून मी त्याच्याकडून औषध मारून घेतलं. अशा पद्धतीनं हे सगळे झाडू वगैरे रानात आहे.
सुपर रायडर हे औषध मारलं आणि ही एक पुडी एका पंपाला अशा पद्धतीने हे मारलं.